माणूस हा दोन गोष्टीमुळे पूर्णपणे बदलला जातो, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पैसा तर कागदाचा तुकडा आहे, पण एखाद्याचे आयुष्य बनवायचं असेल किंवा एखाद्याचं आयुष्य बिघडवायचं असेल तर पैसा सगळ्यात जास्त खेळ खेळत असतो. याचा अनुभव प्रत्येकानेच घेतलेला असेल. सवयींना थांबवलं नाही तर त्याचं व्यसन होतं आणि त्याच्या आपण आहारी जातो, हे लक्षात ठेवा. आणि त्या सवयी आपलं आयुष्य बर्बाद करत असतात. मग कुठलंही व्यसन सोडवणं अवघड जातं. किंबहुना एखादं विशेष जे मनुष्य असते तो मरेपर्यंत त्याचं व्यसन सोडत नाही किंवा व्यसन माणसाला घेऊनच मरतं. रडून रडून स्वतःला मारण्यापेक्षा हे चांगलं आहे ना की तुम्ही हसून हसून दुसऱ्याला त्रास देणाऱ्या लोकांना मारा, कारण तुमच्या एका हसण्यावर समोरच्याची अर्धी हार होत असते. समजदार व्यक्ती कोणाबद्दलही वाईट बोलत नाही आणि कोणाबद्दलही वाईट ऐकत सुद्धा नाही. किंबहुना समजदार व्यक्ती हे सगळं करायला त्याच्याजवळ वेळच नसतो. तो अशा फालतू कामात आपली एनर्जी वेस्ट करत नाही की कुठे याच्यात बोलायचं की त्याच्यात बोलायचं, त्याच्याजवळ वेळ नसतो. आजकाल नाते टिकवायचे असतील तर मनामध्ये प्रेम, स्वभावात सहनशक्ती आणि खिशात पैसे असणे खूपच गरजेचं आहे. कारण हे कलियुग आहे, नुसत्या प्रेमानेही भागत नाही आणि पैसा असूनही भागत नाही. कोणाचाही उदय अचानक होत नाही, त्यामागे त्याचे कष्ट असतात. कारण सूर्याचा उदय अचानक कधी होताना तुम्ही बघितलं आहे का? पाऊस पडल्यावर सगळ्या झाडांना एकसारखं पाणी मिळतं, तरी प्रत्येक झाडाचे प्रत्येक फळाची चव ही वेगवेगळी असते. कुणाची आंबट असते, कुणाची गोड असते आणि कुणाची कडू असते. हा दोष पाण्याचा नसतो, तो झाडांच्या बियांचा असतो. कारण आपण वेगवेगळी रोपं तिथे लावतो, वेगवेगळ्या फळांची रोपे आपण लावतो. त्याचप्रमाणे माणसाचं देखील असतं. माणसाला जन्माला घालताना देव त्याला एक मातीचा गोळा म्हणून जन्माला घालत असतो, पण सगळा खेळ हा त्याच्या कर्माचा असतो. माणसाचे कर्म ठरवतात की तो चांगला निघेल की वाईट. तो त्याच्या कर्मानुसार आपली वाटचाल घेतो. त्याचे केलेले कर्मच त्याला चांगला किंवा वाईट हे नेमतात. माणूस हा त्याच्या विचाराने घडत असतो. तो जसा विचार करतो ना तसाच तो बनतो. चांगला विचार करत असेल, सकारात्मक विचार करत असेल तर त्याचं आयुष्य चांगलं घडतं आणि नकारात्मक विचार केला तर त्याचं आयुष्य हे संपत जातं आणि बर्बाद केल्याशिवाय राहत नाही ते नकारात्मक विचार. त्यामुळे नकारात्मक विचार करू नका.
जग तुमच्या कितीही विरोधात गेला तरी तुम्ही चालत राहा आणि त्याच रस्त्यावर चालत राहा जो सत्याचा आणि इमानदारीचा आहे. त्या रस्त्यावरून चालताना तुम्ही कोणाचेच नुकसान करणार नाही. आयुष्यात चालण्याची पद्धत ही तुम्हाला लागलेली ठेचच शिकवते. पडलात तर उठायला शिका, कुणाचा आधार घेऊन नाही तर स्वतःच्या आधाराने उठा. कारण एकदा जर आपण घेतलेला आधार माणसाला आळशी बनवतो. पडला तरी चालेल, रक्तबंबाळ झालं तरी चालेल, पण कुणाचा आधार घेऊ नका. एकटे राहा पण कोणाकडून अपेक्षा करू नका. एकटेच खुश आणि आनंदी राहा, पण कोणाकडून अपेक्षा ठेवून स्वतःला दुःख देऊ नका. कारण दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे म्हणजे स्वतःला मन मारणे. जेवढे जास्त घट्ट नाते तेवढेच जास्त अपेक्षा असतात, तेवढ्याच जास्त अपेक्षा ठेवून तेवढेच जास्त तुमचे दुःख असतात. नाती घट्ट असू द्या, पण त्या नात्यांमध्ये थोडीशी मोकळीक असू द्या. प्रत्येकाला विचार करण्याची, त्याची निर्णय घेण्याची आपली अपेक्षा दुसऱ्यांवर सोपवू नका, दुसऱ्यांवर लादू नका. त्यांची निर्णय घेण्याची क्षमता ही वेगळी असते. माणसाची सावलीसुद्धा उजेड आहे तोपर्यंतच दिसते. अंधार झाला की सावलीसुद्धा साथ सोडून निघून जाते. मग तुम्ही कोणाकडून अपेक्षा का करता? तुम्हाला साथ देण्याची, सोबत करण्याची इतरांकडून अपेक्षा करू नका. आपण आलो एकटे आहोत, जाणार एकटे आहोत, एवढीच एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कारण माणूस दोन गोष्टीमुळे पूर्णपणे बदलला जातो. पहिली म्हणजे त्याच्या आयुष्यात येणारी खास व्यक्ती, त्याच्यामुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जाते, त्याच्या आयुष्यामध्ये आनंद येतो. आणि दुसरी म्हणजे त्याच्या आयुष्यातून एखादी खास व्यक्ती निघून गेल्यानंतर तेव्हा त्याला सगळ्यात जास्त दुःख होतो, कारण ती सगळ्यात जास्त त्याची जवळची व्यक्ती असते. सुटलेला भरोसा, विश्वास आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नाही. म्हणून दोन्ही गोष्टी वेळेत किंमत करा. आपल्या लोकांवरचा विश्वास आणि हातात आलेली वेळ कधीही सोडू नका. उद्या कदाचित तुमच्याकडे वेळ असेल, पण वेळ देण्यासाठी ते मौल्यवान नाते नसणार आहे. म्हणून वेळेला महत्त्व द्या आणि त्या व्यक्तीलाही महत्त्व द्या. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या कुठल्याच वाईट गोष्टीसाठी इतरांना दोष देऊ नका किंवा देवालाही दोष देऊ नका. कारण जेव्हा काही वाईट घडत असतील ना, तेव्हा समजून जा, आपले कर्म करताना कुठेतरी गडबड झाली आहे. आपण जे कर्म केले आहोत ना, ते कुठेतरी चुकीचे केले आहोत, त्यामुळे आपल्याला ही शिक्षा मिळत आहे. म्हणून इतरांना दोष देऊ नका. प्रत्येकजण इथे स्वतःच्या आयुष्यासाठी नशिबाला दोष देत असतो, मग देवाला दोष देतो, तू माझं वाईट का करतोस, कधी चांगलं का होऊ देस नाही. अरे पण हे विसरता का, फुलांना उमलण्यासाठी सुद्धा काट्यांचं टोचणं सहन करावं लागतं. आपण तर मनुष्य आहोत, संघर्ष करावाच लागेल. आपण बघितलंच आहे, ज्याप्रमाणे कारल्याला कितीही तुपात तळलं ना आणि साखरेत घडले तरीही त्याचा कडवटपणा जात नाही, तसेच वाईट माणसांचं असते. त्यांच्याशी कितीही चांगलं वागलात तरी त्यांचा वाईटपणा, त्यांचा कडवटपणा सोडता येत नाही. म्हणून त्यांना आपल्या आयुष्यातून बाजूला करा, कारण त्यांना बदलता कधीच येत नाही. त्यामुळे अशा लोकांना बाजूला करा. माणूस सगळं आयुष्य मिळवण्यासाठी, कमवण्यासाठी घालवतो. जेव्हा सगळे मिळवतो तेव्हा तो सगळं इथून सोडून निघून जातो. म्हणून विचार तर व्हायला हवा, आपल्या आयुष्यात किती आणि काय मिळवायचं आणि कशामागे किती पडायचं. आयुष्यात खूप थोडं आहे, त्याला आनंदात जगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक नक्की करा. धन्यवाद.